झाल दिसतंय तर छान, टेस्टला कसं लागतं आपण बघूया. छान झालंय. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर खूप काही असं वेगवेगळं काहीतरी बनवायचं होतं, करायचं होतं, शूट म्हणा, मेकअपच्या ऑर्डर्स म्हणा आणि बरेच काही काही असे ब्लॉग करायचे होते, पण सध्या पॉसिबल नाही आहे, कारण की सध्या थोडंसं एक छोटंसं ॲक्सिडेंट झाला आहे आईसोबत. आई घरात पडली, आईला लागलं आहे, आई ॲडमिट होती चार पाच दिवस. आता दोन दिवसापूर्वी डिस्चार्ज मिळाला आईला, पण आता आई बरी. तर पाहुणी संपत नाही आहेत, पाहुणी खूप बघायला येतात आईला. काल संडे होतं, काल जवळजवळ पन्नास ते साठ पाहुणे येऊन गेले बघायला, म्हणजे पन्नासपेक्षा जास्तच पाहुणे येऊन गेले. तर ब्लॉग वगैरे जमत नाही आहे, इन्स्टावर यायला जमत नाही आहे. आणि आज थोडा मला वेळ मिळाला आहे. आज दिवस आज दिवसभरातनं दोन दिवसभरातनं नाही सॉरी आता दोन वाजलेत, जेवणाची वेळ झाली आहे. सकाळपासून दोन तीन जणी येऊन गेल्यात आईला फक्त बघायला. तर आता ना मला जेवण स सगळ्यांचीच थोडी अबाळ झाली आहे, जेवणाचं वगैरे ठाव ठिकाणा नाही आहे. तर मी आता काय केलं आहे, माझ्याकडे ना आईला जेवायला दिले मी चपाती भाजी, पण माझ्याकडे ना ज्वारी बाजरीची भाकर होती. त्या भाकरीला मी ही बघा, ॲक्च्युली ही रात्रीची भाकर होती आणि ती मला फे फेकायला जीवावर आली. ॲक्च्युली ह्या भाकरी ताज्या ताज्याच छान लागतात. एरवी मी शिळी भाकर खाते, भाकर किंवा चपाती आम्ही खातो. ज्वारी बाजरीची शिळी भाकर मी कधी खाल्लेली नाही आहे, कारण की कधी ते एक्स्ट्रा बनवलेलंच नाही. पण काल खूप पाहुणी होती, काय जमलंच नाही आणि जेवणाला वगैरे उशीर झाला. आणि काल काय झालं, आमच्या अमोलने ना, अमोल अमृता माझ्या मामाचा मुलगा आहे, त्याने ना आईला रात्री मस्त खिम्मा आणि तांदळाच्या भाकरी आणलेल्या स्वतः बनवून, हा असं. तर त्याच्यामुळे ही भाकर माझी राहिली. आता ही भाकर ना मला फेकायला जीवावर आली. मला ना अन्न हे ना फेकायला जीवावर येतं, म्हणजे मी शिळं अन्न खाते, तर ह्या भाकरीचं ना मी एक काहीतरी असं नवीन ट्राय करते. नवीन म्हणजे हे मी चपातीसोबत केलंय, पण ज्वारी बाजरीची मिक्स भाकर आहे, तर मला हे ट्राय करायचं आहे की ही रेसिपी कशी होते आणि झाल्यावर मला तुम्हाला शेअर पण करायची आहे. जर छान झाली तर म्हणजे तुम्ही पण करू शकता. गव्हाच्या चपातीचे हे भारीच लागतंय. काही नाव आहे याला माहिती नाही. चपातीचा चुरमुडा असा मी डोंबिवलीला माझ्या आत्याच्या इथे खाल्लेला होता. डोंबिवलीला माझ्या आत्या होती आणि तिच्या एक म्हातारी आजी असायची, तिने बनवलेला. तर तो चपातीचा चुरमुडा मला तो मला आवडायचा. एरवी कधी असं वाटलं तर मी त्या तो करून पाहिलाय, पण चपाती नाही तरी नेहमी आपण राहिली तर ती तुपासोबत छान गरम करतो. तुपासोबत छान गरम करून चहामध्ये खातो. आई तुला पाहिजे चपाती?
हं, आता जरासं.
आई तुला दाखवू?
दाखव.
किंवा आई आई चपाती घ्यायला आली. मला आवाज द्यायचा ना आईला. आईला वाटलंय की व्हिडिओ बनवते.
नको, तू बनवते ना.
हां हां, दे मी तुला तोडून देते. आईला ना एक हात बांधलेला आहे ना आणि एका हाताला सलाईन होती आता चार पाच दिवस, तर दुखतंय, तर चपाती अशी तोडून द्यायला लागते. तर आता आई चपाती खाणार आहे आणि मी ना आपली रेसिपी करते. रेसिपी म्हणजे मला आता काय खाऊ, मला कंटाळा आलाय, तर मी ते भाकर भाकर अशी नुसती गरम करून खाण्यापेक्षा मी ते ट्राय करते. तर भाकर मी तुम्हाला दाखवली, ती अशी भाकर. आता दीड भाकर होती, मी एकच घेतली आहे, अर्धी मला दीड संपणार नाही आहे. तर मी असं मी दाखवते तुम्हाला. हां, हे कांदा चिरून ठेवलंय मी, ही कोथिंबीर चिरून ठेवली आहे, मिरच्या चिरून ठेवल्यात आणि कढीपत्ता घेतलाय आणि ही आपली भाकर. आपण कढई गरम करत ठेवली आहे गॅसवरती. कसं आहे ट्राय करायला काय जातंय, जर छान झालं तर कधी पण बनवता येईल. कदाचित राहिलं तर रा शाहू राहिलं आणि शाहूला आवडलं तर शाहू पण टेस्ट करून बोलेल, आ मम्मी छान झालंय. तसं तिला मी काही पण ट्राय केलेलं आवडतंच असं. तर आज नवीन रेसिपी होते माझ्या घरात, बघूया कशी होते. आता आपण ही तेल गरम झालंय, हे बघा मोहरी टाक घातली त्याच्यामध्ये. मोहरी नंतर मिरची घालूया आपण. दोन मिरच्या घातलेल्या आहेत, हा कढीपत्ता घातलाय आणि हे जिरं. आता ह्याच्यावरती आपण मस्त कांदा, छान कांदा भाजून झालाय. आता याच्यामध्ये जास्त मसाल्याचा वापर नाही करणार. एक थोडे दोन तीन चिमूटभर हळद घेतलेली आहे मी आणि हळद थोडीच परतवायची आहे, हळद जास्त नाही परतून घ्यायची कारण ती जळून जाते नेहमीच, तुम्हाला माहिती आहे. सो हळद परतून घेतली आणि लगेच आता आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करतोय. मीठ चवीनुसार थोडंसं ॲड करायचं आहे आणि फोडणीला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये भाकरीचे तुकडे आता लगेच ॲड करायचे आहेत मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर, आणि लगेच ते भाकरीचे तुकडेसुद्धा आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, पण मी मोबाईल स्टँडला न लावता माझ्या हातामध्ये मोबाईल आहे, एका हातामध्ये पाण्याचा ग्लास आहे, सो पाणी शिंपडता नाही आलं आहे. सो असंच मी थोडं थोडं पाणी ओतलं आहे आणि लगेच आपण परतवून पुन्हा भाकरीच्या तुकड्यांना झाकण लावून दिले. आता एक एक वाफ घ्यायची फक्त. आणि इथे बघू शकता एक कढई आहे. थोड्या वेळापूर्वी मी याच्यामध्ये पापड फ्राय के करून घेतले होते. सो तेल आहे, सो माझ्या लक्षात आले की आता मी याच्यामध्ये पुन्हा पापड तळेन. तर पापड न घेता मिरगुड्या दिसल्या समोर, तर म्हटलं मिरगुड्या फ्राय करून घेऊया, ह्या त्या चुऱ्यासोबत छान ला लागतील. म्हणजे असं माझ्या मनात आलं आणि मी म्हणजे आधी मला चुराच करायचा होता, पण तेल बघून माझ्या लक्षात आले की आता आपण याच्यात पापड पण ॲड करूया. दोन मिनिटांची वाफ घेऊन झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये मस्त हिरवीगार कोथिंबीर घालत आहोत आणि आता परतवून घेणार आहोत. आता उतरवायचं आहे लगेच. आधी कोथिंबीर घातली असती तर मजा नसते आली. सो आता उतरवायच्या वेळी मी घातली आहे. आधीच खूप छान सुगंध येत होता आणि आता कोथिंबीर ॲड केल्यानंतर आणखी छान सुगंध येतो. तर ज्वारी बाजरीचा चुरमुडा आपला, आपण चुरमुडाच बोलू, आपण चुर चिवडा बोलूया का, <laughs> जाऊ दे. ज्वारी बाजरीचा चुरमुडा तो मी बनवलेला आहे. ज्वारी बाजरीचा चुरा तो मी बनवलेला आहे. आणि त्याच्यासाठी मी माझ्या सासूने ना मला, आता मी गावी गेलेली ना, तर पापड मिरगुड्या दिलेल्या थोड्याशा, तर त्यामधल्या मिरगुड्या फ्राय केल्यात मस्त, अच्छा क्रंची लागतील तर लागेल ते खायला. तर बघूया आपण.
झाल दिसतंय तर छान, टेस्टला कसं लागतं आपण बघूया. छान झालंय, छान झालंय म्हणजे भारीच झालंय. म्हणजे आता कधीही भाकरी आपली जर राहिली तर ती वेस्ट जाऊ शकत नाही आणि असं हे करून खाऊ शकतो आपण. ही आपण अशी ही छान रेसिपी करून खाऊ शकतो. आपली भाकरी कधी आता वेस्ट जाणार नाही. हम्म पण एक सांगू तुम्हाला, हे छान झालंय, छान म्हणजे खूपच टेस्टी झालंय. पण हे कधी खायला पाहिजे, गरम गरमच खायला पाहिजे. म्हणजे आता हे मी म्हणजे हे मी आता कोणासाठी ठेवून फायदा नाहीये. हां, जर कोणाला खायला द्यायचं असेल तर मग पुन्हा गरम करून थोडं परतवून दिलं तर चालेल. पण मस्त झालंय. आई खाते का?
नाही, नको. मी एकदाच जेवले ना.
आई आता जेवली, आता नाही खाणार. आईने गोळ्या पण खाल्ल्या जस्ट. आईला गोळ्या दिल्या आणि मग मी हे टेस्ट करायला घेतलं. भारी झालंय. खूप पसारा पडलाय, आवरायचंय. थोडा वे वेळ मिळालाय, दुपारचा वेळ आहे ना, पाहुणे विचार करतात दुपारी नाही जायचं, पेशंट झोपला असेल, आराम करत असेल, तर तोपर्यंत मला हा मला हा वेळ मिळालाय. सो मी सो मी हे तुम्हाला शेअर करावं वाटलं मला की चला काहीतरी ट्राय करतोय, कसं होतंय बघूया. जर छान झालं असतं तर छान झालं तर आपल्याला आपल्या फॉलोअर्सला, आपल्या सबस्क्रायबरला शेअर करता येईल. छान झालं तर मला तुम्हाला शेअर करता येईल ना. असं हे चांगलं नसतं झालं तरी पण मी तुम्हाला सांगितलं असतं की ह्याच्यात काय करायला हवं काय. तुम्हाला एक सांगू, पापडामुळे पापड न घालता पण हे छान लागेल. तर पापड घातलाय ना तर थोडंसं क्रंची.
मस्त बाहेर पाऊस पडतोय, मग गरम गरम हे खायला मज्जा आली आहे. म्हणजे जर ही दुपारी खाते मी, चपाती भाजी आहे, चपाती भाजी आहे पण मी दुपारी खाते. जर सकाळी नाश्त्याला असला असं गरम गरम असा बाहेर पाऊस हवा आणि नाश्त्याला हे, आणि त्यानंतर गरमागरम चहा. मध्ये सांगा हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. आणि तुम्ही जर असं करत असणार तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याच्यामध्ये आणखी नवीन काय ट्राय करायला हवं ते पण मला कमेंटमध्ये सांगा. चपाती तर मी करतेच, पण तुम्ही ज्वारी बाजरीची भाकर ट्राय करा, हेल्दी रेसिपी आहे. आणि शेअर करा, आपला व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. आणि नेक्स्ट व्हिडिओ आता कोणता येणार आहे माहिती नाही आहे. आपल्यासाठी बरेच छान छान व्हिडिओ आहेत जे आपण पेंडिंग ठेवल्यात, पण आता आईला बरं नाही आहे ना, आईला बरं नाही आहे ना, सो जसं जसं जमेल तसं मी व्हिडिओ करेन, व्लॉग करेन आणि पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. कारण खूप गडबड असते, आईलाही बघावं लागतं, पाहुणीही येतात. माझी आई खूप प्रेमळ आहे ना, सगळ्यांकडे जाते, मग सगळे आईसाठी येतात. आणि एक सांगू का, सगळी आई आईकडे आली ना की आईला बरं वाटतं. म्हणजे आई मेडिसिनपेक्षा त्या पाहुण्यांना बघून बरी होते. <laughs> तर ट्राय करेन नव नेक्स्ट व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि बेल आयकॉनची बेल वाजवली नसेल तर जा बेल आयकॉनची बेल वाजवा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.